क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी सूर्यकांत डोळसे सादर करीत आहे माझी एक कविता, हे सत्यशोधका, हे सत्यशोधका. हे सत्यशोधका, आमच्या मेंदूवरचा गंज तूच घासून काढलास. हे सत्यशोधका, आमच्या मेंदूवरचा गंज तूच घासून काढलास. दांभिकतेच्या पाठीवर तूच आसूड ओढलास. हे सत्यशोधका, आमच्या मेंदूवरचा गंज तूच घासून काढलास. दांभिकतेच्या पाठीवर तूच आसूड ओढलास. तूच शोधले शब्द हे शस्त्र आहे. तूच शोधले शब्द हे शस्त्र आहे आणि ते शस्त्रासारखेच वापरले पाहिजे. तूच शोधले शब्द हे शस्त्र आहे आणि ते शस्त्रासारखेच वापरले पाहिजे. तथाकथित धर्ममार्तंडांना, तथाकथित धर्मपालकांना शब्दांनी जोपरले पाहिजे, शब्दांनी जोपरले पाहिजे. हे सत्यशोधका, तूच शोधलेस धार्मिकतेपेक्षा निर्मिकता महत्वाची आहे. हे सत्यशोधका, तूच शोधलेस धार्मिकतेपेक्षा निर्मिकता महत्वाची आहे. तू शोधून काढलेस परिवर्तनाची ज्योत प्रथम घरात लावावी लागते. तूच शोधून काढलेस परिवर्तनाची ज्योत प्रथम घरात लावावी लागते. बंडाची आग माणसा माणसात नाही, ती उरात लावावी लागते, ती उरात लावावी लागते. हे सत्यशोधका, तूच शोधून काढलेस परिवर्तनाची ज्योत प्रथम घरात लावावी लागते. बंडाची आग माणसा माणसात नाही, उरात लावावी लागते, उरात लावावी लागते. हे सत्यशोधका, तूच दाखवलास शिक्षण नावाचा स्वर्ग. हे सत्यशोधका, तूच दाखवलास शिक्षण नावाचा स्वर्ग. तूच शोधून काढलास हृदय परिवर्तनाचा मार्ग. तूच शोधून काढलेस भाकड कथांमधील खूळ, कसे लागले बळीराजाला खूळ. तूच शोधून काढलास हृदय परिवर्तनाचा मार्ग. तूच शोधून काढलेस भाकड कथांमधील खूळ, कसे लागले बळीराजाला खूळ.
हे सत्यशोधका, केवळ तू गायला नाही शिवबाच्या पराक्रमाचा पोवाडा. हे सत्यशोधका, केवळ तू गायला नाही शिवबाच्या पराक्रमाचा पोवाडा, प्रथम तूच केलास शिवबाच्या जाणतेपणाचा निवाडा. हे सत्यशोधका, केवळ तू गायला नाही शिवबाच्या पराक्रमाचा पोवाडा, प्रथम तूच केलास शिवबाच्या जाणतेपणाचा निवाडा. महाराष्ट्राच्या अस्मितेची नाळ जाणतेपणाशी जुळली. महाराष्ट्राच्या अस्मितेची नाळ जाणतेपणाशी जुळलीस. बोलणारे बोलत राहिले, पण तो वृत्ती नाही सोडलीस, पण तू वृत्ती नाही सोडलीस. शिवबाच्या जाणतेपणाचा निवाडा प्रथम तूच केलास. हे सत्यशोधका, केवळ तू गायला नाही शिवबाच्या पराक्रमाचा पोवाडा, प्रथम तूच केला शिवबाच्या जाणतेपणाचा निवाडा. महाराष्ट्राच्या अस्मितेची नाळ जाणतेपणाशी जुळलीस. बोलणारे बोलत राहिले, पण तू वृत्ती नाही सोडलीस, पण तू वृत्ती नाही सोडलीस. हे सत्यशोधका, तू खुल्या केलेल्या आडाचे आणि चवदार तळ्याचे शेवटी पाणी तर एकच आहे. हे सत्यशोधका, तू खुल्या केलेल्या आडाचे आणि चवदार तळ्याचे शेवटी पाणी तर एकच आहे. हे कळाले तर चांगलेच, नाही कळाले तर ठीकच आहे, नाही कळाले तर ठीकच आहे. तूच शोधून काढले मुले जन्माला न घालताही आईबाप होता येते. तूच शोधून काढलेस मुले जन्माला न घालताही आईबाप होता येते. दोन चार जणांना द्यायचे सुख साऱ्या दुनियेला देता येते, साऱ्या दुनियेला येते. हे सत्यशोधका, तूच शोधून काढलेस मुले जन्माला न घालताही आईबाप होता येते. दोन चार जणांना द्यायचे सुख साऱ्या दुनियेला देता येते, साऱ्या दुनियेला देता येते. हे सत्यशोधका, शिक्षणा एवढे स्त्री शिक्षणालाही महत्व दिले. हे सत्यशोधका, शिक्षणा एवढेच स्त्री शिक्षणालाही महत्व the less. शिक्षणाच्या परिस्पर्शाने तिला आपले स्वत्व the less, तिला आपले स्वत्व the less. हे सत्यशोधका, शिक्षणा एवढे स्त्री शिक्षणालाही महत्व the less. शिक्षणाच्या परिस्पर्शाने तिला आपले स्वत्व the less, तिला आपले स्वत्व the less. तुझ्या सत्यशोधनामुळे, तुझ्या सत्यबोधनामुळे, हे सत्यशोधका, तुझ्या सत्य शोधनामुळे, तुझ्या सत्य बोधनामुळे आम्हीच आमचा आरसा होऊ, आम्हीच आमचा आरसा होऊ. हे सत्यशोधका, तुझ्या सत्यशोधनामुळे, तुझ्या सत्यबोधनामुळे आम्हीच आमचा आरसा होऊ. पेलवेल की माहिती नाही, पेलवेल की नाही हे माहिती नाही, पण आम्हीच आमच्या कुवतीनुसार तुझ्या क्रांतीचा वारसा होऊ, तुझ्या क्रांतीचा वारसा होऊ. तुझ्या सत्यशोधनामुळे, तुझ्या सत्यबोधनामुळे आम्हीच आमचा आरसा होऊ. तुझ्या सत्यशोधनामुळे, तुझ्या सत्यबोधनामुळे आम्हीच आमचा आरसा होऊ. पेलवेल की नाही हे माहिती नाही, पण आम्ही आमच्या कुवतीनुसार तुझ्या क्रांतीचा वारसा होऊ, तुझ्या क्रांतीचा वारसा होऊ, तुझ्या क्रांतीचा वारसा होऊ. रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.